नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे आंबाड्याची भाजी. ही आंबाड्याची भाजी मी धुवून घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आता आपण याला थोडंसं बारीक कापून घेऊया. अशा प्रकारे थोडं जाडसर कापून घेऊया. हे परतायला सोपी जाते. अशा प्रकारे हे बघा, अशी कापून घेतलेली आहे जाडसर. आंबाड्याच्या भाजीसाठी मिरची, लसूण घेतलेला आहे, 2 कांदे आणि बेसन घेतलेला आहे. आता मिरची आणि लसणाला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. मिरची, लसूण, अद्रक याची पेस्ट करून घेऊया. तेल घेऊया. मोहरी घेऊया, जिरा, लसूण अद्रकची पेस्ट, हिरवी मिरची आणि कांदा. छानपैकी मिक्स करून घेऊया. याला आपण छानपैकी परतून घेऊया लाल होईपर्यंत. आपला कांदा झालेला आहे. आता आपण यामध्ये भाजी घालूया. आता आपण यामध्ये हळद घालूया, चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घेऊया. आता 5 मिनिटं आपण झाकण ठेवूया. आता बघूया, छान पैकी वाफ दिले गेलेली आहे. आता आपण यामध्ये कोरडं बेसन घालूया. हे बेसन घेतलेलं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं बेसन घालूया. आणि असं मिक्स करत घेऊया. आता आपण परत बेसन घालूया. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही घालू शकता भाजीप्रमाणे. आंबाड्याची भाजी ही ज्येष्ठ गौराईचा पहिला नैवेद्य असतो. ही त्यांची आवडती भाजी असते. बघा, छानपैकी आपली भाजी झालेली आहे. आपण बघू शकता.